महादेवाच्या चरण स्पर्शांनी पावन झालेली भूमी, ज्या सह्याद्रीने परशुरामाच्या पाऊल खुणा स्वतःच्या हृदयावर कोरल्या, ज्या सह्याद्रीने ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या, ज्या सह्याद्रीने स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांच्या पराक्रमाचे धाडसाचे यज्ञ पाहिले, त्या सह्याद्रीच्या कडे कपारीतून एका दैत्याचा चित्कार घुमायला लागला. आदिलशहाच्या दरबारातून आलेल्या त्या दैत्याचं नाव होतं बहलोल खान. धूर्त, कपटी, वादळ, पाऊस आणि मराठा यांना न जुमानणारा छत्रपती शिवाजी महाराज यांचा खात्मा करण्याचा विडा ज्यांनी उचलला तो बहलोल खान सह्याद्रीवर चालून आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांना बेहलोलची चिंताच नव्हती, कारण त्यांच्याकडे असे वाघ होते ज्यांची डरकाळी ऐकून सह्याद्रीचा कणा अभिमानानं ताठ व्हायचा आणि शत्रूचा कणा तुटून पडायचा. त्या वाघांच्या नसानसात रक्ताच्या जागी त्यांच्या दैवताचं नाव वाहत होतं. त्यांचं दैवत होतं छत्रपती शिवाजी महाराज. महाराज त्या वाघांचा श्वास होता छत्रपती शिवाजी महाराज, त्या वाघांचा धर्म होता छत्रपती शिवाजी महाराज, त्या वाघांचं गोत्र होतं छत्रपती शिवाजी महाराज. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या वाघांची आहे, त्या सात वाघांची आहे.
गाव किल्ले उडाला चालून बहलोल आला स्वराज्याच्या भाळावर नवीन जखम करण्या. रानो माळी पोरी बाळी किती पोरी हो, रक्षणाला घरे तेजा राजे आदेश द्या हो. वीर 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 छत्रपतींचा आदेश वाहे सळसळत्या रंगात. वीर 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 दौडले सज्ज होई फौज पुन्हा करण्या शौर्याची बरसात. वीर मावळ्यांचा संग शूरवीर दौडले वीर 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 दौडले वीर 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 दौडले.
जीवाजी जीवाजी असा हा जीवाजी, जीवाजी जीवाजी असा हा जीवाजी. तमाशात ढोलकीची थाप ऐकली तुम्ही, धार ह्याच तलवारीची नाही पाहिली तुम्ही. जीवाजी जीवाजी असा हा जीवाजी, जीवाजी जीवाजी असा हा जीवाजी.
माझ्या बाच्या मरणाचा सूड उगवायचा आहे मला. आता ध्यास एकच, छत्रपतींना स्वराज्य मिळवून द्यायचं. आजवर ऐकली आहे ना तुम्ही माझ्या ढोलकीची थाप? आता जीवाजीची तलवार कापून काढल बेलोल नावाचा साप.
तुळजा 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 तुळजा. हो देण घेण नव्हतं काही स्वराज्याशी आला रे, देण घेण नव्हतं काही स्वराज्याशी आला रे. शिवराय भेटले आणि चमत्कार झाला रे, शिवराय भेटले आणि चमत्कार झाला रे. तुळजा तडफदार तुळजा तुळजा तडफदार तुळजा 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 तुळजा.
तुळजाने आजवर स्वराज्यासाठी लढणारी माणसं अडवली, पण आज तुळजा स्वराज्यासाठी आपला जीव बी देणार, कारण छत्रपती आमचं दैवत आहे. जो कोणी टाकेल आमच्या दैवतावर वाकडी नजर, यो तुळजा खोदल त्याची कबर.
मल्हारी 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 मल्हारी. दहा हत्तींचं बळ एका मर्दी साठले, बस एका मुठीत पत्थराला फोड. मल्हारी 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 मर्दगडी मल्हारी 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 मर्दगडी मल्हारी.
कुणाच्यात हिंमत आहे इथल्या मातीला गुलाम बनवायची? यो मल्हारी हात उपटून काढल त्याचा. म्या गुलामीत जन्म घेतला, माझं पोर स्वराज्य बघल. मल्हारीचा एकच बुक्का उमटवल पठाणाच्या छाताडावर स्वराज्याचा शिक्का.
हो सळसळता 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 सूर्याजी, सळसळता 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 सूर्याजी. आजवर पोटासाठी टाकले जी दरोड, आपल्या हाती केला जन्म सारा उजाड. शिवपद संगतीत पावन झाली कुऱ्हाडे, शिवपद संगतीत पावन झाली कुऱ्हाडे. सूर्याजी सळसळता सूर्याजी, सूर्याजी सळसळता सूर्याजी.
प्रतापराव, या जमिनीशी इमान राखायचं काम तुम्ही शिकवलं, छत्रपतींच्या पायाशी घातलं. हा सूर्याजी तुमच्यावर येणार प्रत्येक घाव सावतावर घेईल. एका घावात करील खानाचं दोन तुकडं. स्वराज्याकडं वाकडी नजर टाकू नका, सूर्याजी रचल त्याची लाकडं.
प्रेम पायी येड खुळ होतया कुणी बी, खली त्यात याव जस मोरपिस जवाबी. स्वराज्याचं सपन पड काळजात धड धड, मुलखाशी प्रीत जड, दुनिया दिस गुलाबी. चंद्राजी चंद्राजी चमचमणारा चंद्राजी.
ए सुगंधा, आता एवढ्यात लगीन नाही ग. आधी स्वराज्य, मग करू की एकदम थाटामाटात लगीन. कारण महाराजांनी पेटवले स्वराज्याचं रगात. ये भेलोल, आम्ही सात शिवभक्त पाठवू तुला ढगात.
सुख दुःख सार काही घोड्यांचं बी ऐकतो, सुख दुःख सार काही घोड्यांचं बी ऐकतो. तरी खोऱ्याच्या मुलखात वेग वादळाचा घेतो, तरी खोऱ्याच्या मुलखात वेग वादळाचा घेतो. दत्ता डौलदार दत्ताजी, दत्ता डौलदार दत्ताजी. जिर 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 जिर.
आता एकच लक्ष, स्वराज्य. सह्याद्रीच्या खडे कपारीतून घोड्यांच्या टापाचा आवाज एकच साथ घालतोय, स्वराज्य. छत्रपतींचा सपान स्वराज्य, भगवा ज्याची निशाणी, दत्ताजीचा घोडा पाजल पठाणाला पाणी.
एक घाव दोन तुकडे ऐसी लढवय्याची जात. अतुल्य दामया प्रताप समर सूर तळपदा नभा.
ना सुकाळीच्या ती जमीन, तिथली माती, त्यावरची धूळ सुद्धा माझ्या राजाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. तिला पवित्र करायला आला असशील तर जिथं उभा आहेस तिथंच जित्ता गाडीन आणि मागच प्रतापराव नाव लावेन. ज्ञानातून उसळेल जेव्हा माझ्या तलवारीची पात, छाटून टाकेल स्वराज्यावर उठलेला हरेक हात. छत्रपती शिवाजी महाराजांचे हेच ते सात वाघ. वेडात मराठे वीर दौडले सात सात सात.